नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे आणि आपण पाहत आहात Rajarshi News उज्ज्वल भारत. आमचे राहुरी तालुका प्रतिनिधी दत्ता जोगदंड यांनी नुकतीच राहुरीमधून एक बातमी पाठवली आहे. त्याचा वृत्तांत थोडक्यात पुढीलप्रमाणे. Rajarshi News उज्ज्वल भारत, दिनांक 31 ऑक्टोबर 2025, राहुरी, अहिल्यानगर जिल्हा. विशेष बातमीपत्र. राहुरीत गंभीर मारहाण व लूट प्रकरण उघड, आरोपी अटक. राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या एका गंभीर मारहाण व लूट प्रकरणात पोलिसांनी वेगवान कारवाई करून आरोपीस अटक केली आहे. प्राप्त माहितीनुसार गुन्हा रजिस्ट्रेशन क्रमांक 1105/2025 हा BNS कलम 119(1) तसेच इतर कलमांसह आर्म्स ॲक्ट कलम 4-25 प्रमाणे राहुरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री सुमारास 8:30 वाजता घडला. फिर्यादी अक्षय पंढरीनाथ विटनोर, राहणार गणपतवाडी मानोरे हे मोटारसायकलवरून जात असताना आरोपी आकाश सुनील पोटे व किरण उर्फ बबलू नामदेव पोटे, दोघे राहणार गणपतवाडी मानोरी यांनी फिर्यादीचा पाठलाग करून त्यांना शिवीगाळ दमदाटी करत जबर मारहाण केली. दरम्यान आरोपींनी फिर्यादीच्या खिशातून 29,500 रुपये जबरदस्तीने काढून घेतले. तसेच आरोपी किरण पोटे याने मोटारसायकलवरील तलवार दाखवून जीव घेण्याची धमकी दिली. या दरम्यान फिर्यादीने शेतात पळ काढला असून आरोपींनी त्याच्या मोटरसायकलची तोडफोड केली आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असताना दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी आरोपी किरण उर्फ बबलू नामदेव पोटे हा गुन्ह्यात वापरलेल्या लाल रंगाच्या पॅशन मोटरसायकलीसह मानोरे येथील रेणुका माता मंदिराजवळ मिळून आला आहे. Police head constable Sambhaji Bade व विजय नवले यांनी तत्परतेने आरोपीस ताब्यात घेत मोटरसायकल जप्त केली. आरोपीस अटक करून माननीय राहुरी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दिनांक 3 ऑक्टोबर 2025 पर्यंत अर्थात 4 दिवस पोलीस कोठडी व रिमांड मंजूर केला आहे. सदर तपास मान्य पोलीस निरीक्षक श्री संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sambhaji Bade हे करत आहेत. ही कारवाई माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर साहेब, श्रीरामपूर विभाग व पोलीस निरीक्षक श्री संजय ठेंगे साहेब, पोलीस स्टेशन राहुरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संभाजी बडे, अर्जुन दारकुंडे, विजय नवले आणि पोलीस कॉन्स्टेबल संजय शिंदे यांनी केले आहे. Rajarshi News उज्ज्वल भारत, सत्याचा मार्ग, जनतेचा आवाज. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आपणास आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे कॉमेंट जरूर करा. धन्यवाद.